स्वयंभू अमुचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. नाही घडविला नाही बैसविला, पुंडलिका आला भेटावया. द्वारकेची अवघी घेऊन या संपत्ती, आले ऋषिकेशी पंढरीसी. तुका म्हणे मूर्ती घडविली जे म्हणती, तया मुखा पडती किडे. सगळ्यात अगोदर तुकाराम महाराज वॉर्निंग देतात. तुकाराम महाराज असे मूर्ती घडवली असे जे कोणी म्हणतील त्यांच्या मुखा किडे पडतील. इथे तुकाराम महाराज अत्यंत कडक भाषा वापरतात. आता हे कोण आहेत? स्वयंभू भगवान श्रीकृष्ण. मूर्ती कोणी बनवलेली नाही, बसवलेली नाही, तो कृष्णच आहेत. कशासाठी? पुंडलिकाला भेटावयाला आलेत. तर ती मूर्ती नाही आहे, चैतन्याचा गाभा पांडुरंग. आपल्या अंतकरण दगडासारखं असल्यामुळे मूर्ती म्हणजे दगडापासून बनवलेली वाटते, परंतु प्रतिमा नाही तुम्ही साक्षात ब्रिजनंदन. तर ही प्रतिमा नाही किंवा मूर्ती नाही, ही प्रत्यक्ष तुकाराम महाराज वर्णन करतात. चैतन्याचा गाभा पांडुरंग. चैतन्य म्हणजे सच्चिदानंद. जरी आपल्याला दगडाची मूर्ती दिसत असेल आपल्या पाषाण हृदयी डोळ्याने, तरी पण ती मूर्ती नाही. चैतन्याचा गाभा पांडुरंग नाही घडविला, त्याला कोणी घडवलेलं नाही, नाही बैसविला, त्याची कोणी स्थापना पण केलेली नाही. पुंडलिका आला भेटावया. जसा तो आला आपल्या भक्ताला पुंडलिकाला भेटावयाला, तसाच तो तिथे उभा आहे. कोणी त्याला घडवलेलेही नाही किंवा कोणी त्याची स्थापनाही केलेली नाही. द्वारकेची अवघी घेऊन या संपत्ती, तर कुठून आले? द्वारकेवरून. भगवान श्रीकृष्ण येथे आले, आले ऋषिकेशी पंढरीसी. असे हे भगवान ऋषिकेशी पंढरपूरला आले. तर असे जो कोणी म्हणतील ही मूर्ती घडवलेली आहे, तर त्याच्या मुखा किडे पडतील, असं तुकाराम महाराज म्हणतात.